नमस्कार. आज आपण मम्मीच्या वाढदिवसाला उपस्थित आहोत सर्व. आई म्हणजे काय असते हे अत्यंत उदाहरण म्हणजे मम्मी आहे. म्हणजे सुरुवातीला मला आठवतंय की असा काही एवढा खास असा प्रवास नव्हता, सगळंच खडतर होतं स्टार्टिंगला. म्हणजे पप्पांचं जस्ट चालू झालेलं, त्यांची फर्म, मम्मीचा जॉब गेला होता आणि तेव्हाच माझा जन्म. तरी पण तिने तिच्या प्रेग्नन्सीमध्ये चालत तिचा प्रवास काढलाय. म्हणजे इथनं ती ऑफिसला पण चालत जायची, रावतळ्यात आजीकडे जायचं असलं तरी पण चालतच जायची, कारण तेवढे पैसेच नसायचे, म्हणजे नव्हतीच तेवढी परिस्थिती. पण त्यातनं पण तिने एवढे कष्ट करून मला जन्म घातला, म्हणजे खरंच तिचा मला खूप अभिमान वाटतो. म्हणजे आता म्हणजे मी शब्दात सांगू शकत नाही. ह्यातून या दोघांनी म्हणजे मला उभं केलं, म्हणजे खूप मोठं गोष्ट आहे. आणि आत्तापर्यंत म्हणजे मला वाटलं पण नव्हतं की इथपर्यंत आम्ही म्हणजे यादव कुटुंबीय एवढं पोहोचेल, कारण एवढं नव्हतंच परिस्थिती. मला आठवतंय की एखादी गोष्ट मला पाहिजे असायची, मी पण बोलायची नाही की मला पाहिजे लहानपणी, तरी पण ती मला सांगायची बाबा हट्ट नाही करायचा, मी तुला आणून देईन. आणि ती आणून द्यायची, लगेच का होईना पण ती आणून द्यायची. म्हणजे तिचं असं होतं भले मला काही नाही मिळालं तरी चालेल, पण माझ्या मुलगीला पप्पांना पण मिळालंच पाहिजे. ती बाकी आत्ता पण बघितलं तर आम्हाला आमच्या घरात पण ठेवलेल्या गोष्टी माहीत नसतात. आम्ही तिला हाक मारणार, मम्मी हे कुठे आहे, मम्मी ते कुठे आहे. पप्पा पण हाक मारणार, माझं हे कुठे ठेवलंय, माझं घड्याळ कुठे ठेवलंय, माझं चप्पल कुठे ठेवली आहे. इतकं म्हणजे ती नसली आजच. आता एवढे दिवस ती मॅनेजमेंट करते सगळा कार्यक्रमाचं, आणि आम्हाला एवढं टेन्शन आलेलं की आम्हाला कळतच नव्हतं की सुरुवात कुठून करायची.
एक स्त्री तिच्या पदराआड एक दिवा, त्यातला दिवा झपते. आणि खऱ्या अर्थाने अशी जी वाटचाल आहे, आपल्याला कदाचित कल्पना असेल नसेल की बऱ्याचशा घटना घडत असतात, राजकीय असतात, सामाजिक असतात, आर्थिक घटना घडत असतात.
तर ती म्हणजे एक बॅकबोन आहे सगळा आमचा. ती नसली तर आज आम्हाला कळतं की काय होऊ शकतं. आणि तू म्हणजे मी तिला कधी आई हाक मारत नाही, कारण मी तिला रक्षक हाक मारते, कारण ती माझी रक्षक आहे.
या घटनांमध्ये खूप त्रस लागतो, मानसिक सुद्धा त्रस लागतो. सहन करणं याची एक परिसीमा असते.
ती कुठे पण असते तेव्हा ती मला कायम मैत्रिणीसारखी साथ देते.
पण कार्यक्रम झाले विशेषतः आणि दंगलमधलं जे वाक्य आहे ते वाक्य मला कायम मुलींच्या बाबतीत आठवतं, नारी शोरी चोरांसे डर नहीं है.
जेव्हा पण मी कराडला निघते तर ती गेटपर्यंत मला बाय करत येते. तिचं असं असतं की आज राहशील काय, आज नको जाऊस ना, उद्या जा, असं करत 2-4 दिवस वाढतात.
अशा या पद्धतीच्या प्रशासक, संघटक, समन्वयक, प्रेमळ आई, स्नेह, माया, ममता या सगळ्यांची मूर्तिमंत उदाहरण आहे.
पण तिचं असं असतं की मला तू पाहिजे, तर ती बाय करते. आणि तिच्या मनात असतं की हिने नको जावं, पण कसं सांगणार, शिक्षणाला जातीये आणि थांबवते. तरी पण तिला पप्पा बोलतात की जाताना कशाला तिला थांब थांब करते, तसं करायचं नसतं.
आणि मला असा सामाजिक व्यासपीठावर बोलण्याची जरा भाषेची अडचण आहे.
पण तरी पण ती मनात ठेवते. आणि तिने खूप गोष्टी अशा सहन केल्या.
आमच्याकडे कायदा आम्ही जे काय ऐकलं ते ऐकल्यानंतर मला बोलण्यासारखं काही राहिलं
ती अशी खूप इंट्रोवर्ट आहे, ती कधी गोष्टी सांगत नाही, पण ते आपल्याला जवळच्या माणसाला समजून जातं की तिला काय म्हणायचंय काय नाही.
पण एक खऱ्या अर्थाने
आणि आता ह्या 50व्या वाढदिवसाला मला तर वाटत पण नाही की 50वा वाढदिवस आहे तिचा. आणि तिचा 50वा म्हणजे मला असं वाटतं की माझी पण तेवढीच जबाबदारी वाढली, कारण माझं पण वय वाढतंय तेवढंच. आणि तुला 50व्या वाढदिवसाला खूप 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 शुभेच्छा. आणि मी एकच देवाला प्रार्थना करेन की माझे का तिचे ह्या पुढचे जेवढे जन्म असतील ते मला तीच आई म्हणून पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे.
इथे त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीची शुभेच्छा देतो. हा कार्यक्रम राजकीय नाही आहे, वाढदिवसाचा कार्यक्रम आहे, त्यामुळे जास्त वेळ काय बोलणार नाही आहे.
आणि माझे दोन शब्द.